पुढची बातमी आहे पुण्यातून. Malegaon Sahkari Sakhar कारखान्याच्या चेअरमन पदाच्या निवडणुकीमध्ये उपमुख्यमंत्री Ajit Pawar हे रिंगणात आहेत. सध्या Ajit Pawar बारामतीत अनेक ठिकाणी बैठका घेत आहेत, सभा घेत आहेत. यावेळी Ajit Pawar यांनी माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष चंद्रराव तावरेंवर अप्रत्यक्ष टीका केली आहे. उभे राहण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, पण पंच्याऐंशी वय हे काही साधं वय नाही, या वयात विस्मरण होतं अशी टीका अजित पवारांनी केली आहे. आता पायजमा सोडला आणि लुंगी घातली अशी टीका सुद्धा अजित पवारांनी तावरेंना उद्देशून केली आहे.
हे आपली दिशाभूल करतायत. मित्रांनो, प्रत्येकाचा काळ असतो, उभं कुणालाही राहण्याचा अधिकार आहे, पण पंच्याऐंशी वर्ष वय हे काही साधं वय नाही. विस्मरण होतं, विस्मरण. तुमच्या घरामध्ये देखील वयस्कर माणसांना ते कशा पद्धतीनं राहू शकतात, वागू शकतात, त्या ह्या पद्धतीनं त्याच्यामध्ये आज आपल्याला तब्येत साथ देत नाही. केशवराव जगताप यांनी मला सांगितलं की दादा तुम्ही मला चेअरमन केलं, आता पहिल्यासारखी तब्येत साथ देत नाही, मला पथ्य आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी आहेत आणि त्याच्यामुळं तुम्ही मला यावेळेस उभं करू नका, मी प्रचार प्रमुख म्हणून काम करीन, मी लोकांना समजून सांगेन. ह्या वयामध्ये त्यांनी सांगितलं आणि हे बाबा पंच्याऐंशी वर्ष झाले तरी थांबायला तयार नाही. आता पायजमा सोडला, लुंगी घातली, घातली की नाही? मी चेष्टा करत नाही, मी खरं ते सांगतो.